नमस्कार, मी प्राची शिरकर. प्रहार बुलेटीन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया दिवसभरातील ठळक घडामोडी. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना विधानसभा निवडणुकीआधी महायुतीतून बाहेर काढणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात आहेत. यावरून राजकीय वर्तुळात आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. यावर आता भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसचे पे वर्कर अजित पवार यांना आम्ही महायुतीतून बाहेर काढतोय, ते बाहेर जाणार आहेत, हे सर्व नरेटिव्ह सेट करत आहेत. त्यांनी यासाठी मोठमोठ्या वॉर रूम केल्या आहेत, त्यातून अशा बातम्या सोडल्या जातात. या उलट उद्धव ठाकरेंना बाहेर काढण्यासाठी काँग्रेस प्रयत्न करत आहे, असा दावा भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलाय. अरविंद केजरीवाल यांच्या राजीनाम्यानंतर दिल्लीच्या मुख्यमंत्री पदासाठी आम आदमी पक्षाने आतिशी मार्लेना यांची एकमुखाने निवड केली होती. त्यानंतर आतिशी यांनी आज मुख्यमंत्री पदाचा पदभार स्वीकारलाय. दरम्यान पदभार स्वीकारताना आतिशी यांच्या बाजूला एक रिकामी खुर्ची ठेवण्यात आली आहे. त्यामुळे त्यांच्या कृतीची आता राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगली आहे. मुख्यमंत्री आतिशी यांनी माध्यमाशी बोलताना यामागचं कारणही सांगितलंय. आतिशी म्हणाल्या, ज्याप्रमाणे महाभारतात भरत यांनी प्रभू श्रीरामाच्या पादुका सिंहासनावर ठेवून 14 वर्ष राज्य केलं, त्याप्रमाणेच मी सुद्धा पुढचे 4-5 महिने सरकार चालवणार आहे. अरविंद केजरीवाल यांच्या सन्मानार्थ मी हा निर्णय घेतलाय. या निवडणुकीत दिल्लीतील जनता पुन्हा आम आदमी पक्षाला बहुमताने निवडून देईल आणि अरविंद केजरीवाल पुन्हा मुख्यमंत्री होतील, असं त्या म्हणाल्या. तिरुमला तिरुपती व्यंकटेश्वर बालाजी मंदिरातील लाडू प्रसाद वादात सापडला. यानंतर तिरुपतीच्या प्रसिद्ध लाडू प्रसादमला पुन्हा पावित्र्य बहाल करण्यात आलंय, असे तिरुमला तिरुपती देवस्थानने म्हटलंय. टीटीडीने एका समाज माध्यम पोस्टमध्ये म्हटलंय की श्रीवारी लाडूची दिव्यता आणि पावित्र्य आता निर्विवाद आहे. सर्व भक्तांच्या समाधानासाठी लाडू प्रसादमचे पावित्र्य कायम राखण्यासाठी देवस्थान वचनबद्ध आहे. यातच आता तिरुपती लाडू वादासंदर्भात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. या याचिकेत लाडू प्रसादाच्या संदर्भात तपास करण्याची समिती स्थापन करावी अशी मागणी करण्यात आली आहे. पश्चिम रेल्वेवरील गोरेगाव आणि कांदिवली स्थानकांदरम्यान 6व्या मार्गिकेच्या कामानिमित्त ब्लॉक मालिका सुरू आहे. सोमवारी मध्यरात्री 6.5 तासांचा ब्लॉक घेण्यात येणार आहे. तर मंगळवारी रात्री 11:30 ते पहाटे 5:30 वाजेपर्यंत 6.5 तासांचा मेगा ब्लॉक असेल. पश्चिम रेल्वेने दिलेल्या माहितीनुसार मंगळवारी रात्री 11:30 ते रात्री 3:30 वाजेपर्यंत सर्व अप जलद मार्गावरील लोकल बोरिवली ते अंधेरी स्थानकांदरम्यान अप धीम्या मार्गावरून धावतील. मंगळवारी रात्री 11:30 ते 5:30 वाजेपर्यंत सर्व अप आणि डाऊन मेल एक्सप्रेस अंधेरी ते बोरिवली दरम्यान अप आणि डाऊन जलद मार्गावर धावतील. या ब्लॉकमुळे पश्चिम रेल्वेच्या वेळापत्रकात बदल करण्यात आला असून अनेक लोकल रद्द करण्यात येणार आहेत.
ऑस्कर 2025च्या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या चित्रपटांची यादी जाहीर झाली असून यात चित्रपट निर्माती असलेली किरण राव यांचं स्वप्न पूर्ण झालंय. ऑस्कर स्पर्धेत लापता लेडीजचा अधिकृत समावेश करण्यात आलाय. सर्वोत्कृष्ट विदेशी चित्रपट श्रेणीसाठी नामांकन मिळाले आहे. ॲनिमल राष्ट्रीय पुरस्कार विजेता मल्याळम चित्रपट आटम आणि कान्स फिल्म फेस्टिवल मध्ये चर्चेत आलेला All We Imagine as Light या चित्रपटांना मागे टाकत लापता लेडीजनं बाजी मारली. फिल्म फेडरेशन ऑफ इंडियाने आजच ही घोषणा केली आहे. देशभरासह आपल्या परिसरातील बातम्या आणि सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी प्रहार वेबसाईटसह यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर लाईक, शेअर, फॉलो करा. धन्यवाद.